अध्याय बारावा कथा सार वरप्राप्ती कानिफनाथ जन्मकथा व त्यास वरप्राप्ती अग्निने कथा सांगितल्यानंतर तुझ्या मनात कोणता आहे तो निवेदन कर असे अग्नीचे भाषण ऐकून जालंदरनाथ म्हणाला की तू सर्व जाणत आहेस मी सांगितले पाहिजे असे नाही तरी सुद्धा सांगतो ऐकावे हा नरदेह प्राप्त झाला आहे त्याअर्थी याचे काहीतरी सार्थक होईल असे कर नाहीतर जन्मास येऊन न येऊन सारखेच असे मात्र होऊ देऊ नको माझी कीर्ती त्रिभुवनात अखंड राहील व मी चिरंजीव होईल असे कर असा जालंधराचा मानस पाहून अग्नीला परमानंद झाला व त्याने त्याची वा केली मग हा जालंधर सर्वांपेक्षा प्रबल व्हावा म्हणून अग्नी त्यास घेऊन दत्तात्रेयाकडे गेले वयताच्या मोठ्या आदर सत्काराने भेटी झाल्या नंतर दत्तात्रयाने अग्निला विचारले की आज कोणता हेतू धरून येणे झाले आहे व हा बरोबर दुसरा कोण तेव्हा अग्निने दत्तास वृत्तांत निवेदन केला की शंकराच्या देहातला काम म्या जाळीला तुम्ही आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता मग भ्रहद्रबा राजाच्या यज्ञकुंडात या जालंदरनाथाच्या देहास निर्माण केले त्यास तुमच्या पायावर घालितो याचे तुम्ही संरक्षण करावे व ह्यास अनुग्रह देऊन सनात करून चिरंजीव करावे मग दत्तात्रयाने सांगितले की मी तुझ्या पुत्रास तुझ्या हेतूप्रमाणे तयार करीन परंतु यास येथे बारा वर्षपर्यंत ठेवली पाहिजे हे ऐकून जालंधराला दत्तात्रेयाजवळ ठेवण्यास अग्नि कबूल झाला शेवटी दत्ताने जालंधरास मांडीवर बसून त्याच्या मनातील विकल्प घालविण्याचा प्रयत्न चालविला वरदहस्त मस्ताकावर ठेवताच त्याच्या अज्ञानपणाचा भ्रम निरसन होऊन त्यास ज्ञान प्राप्त झाले नंतर करून करून गुप्त नमस्कार गुप्त झाला झाला नमस्कार मग त्यालंदरास बरोबर घेऊन दत्तात्रय नित्य फिरे तो नित्य भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घे व उल्हापुरास भिक्षा मागून पांचाळेश्वर भोजन करी असो अशी बारा वर्षे दत्त समागमात काढून नाना प्रकारच्या शस्त्रास्त्र विद्येत जालंधर निपुण झाला तसाच तो सर्व वेद शास्त्री पुराणे व्याकरण वगैरे सर्व विद्यांमध्ये प्रवीण झाला अशा रीतीने परिपूर्ण झाल्यानंतर दत्ताने दैवतांची आराधना केली व ती सर्व दैवते जालंधरास वर देण्यासाठी खाली उतरली मग अग्निने तेथे येऊन व जालंधरास वर देण्यासाठी खाली उतरली मग अग्निने तेथे येऊन जालंदरास सर्व विदेत निपुण पाहून आपला आनंद प्रदर्शित केला तेव्हा दत्तात्र्याने अग्नीस सांगितले की आता हा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला आता दैवते प्रसन्न करून घेतल्यावर त्यास भेटून त्यांच्यापासून वर देवावे हे ऐकून अग्निने त्याच खांद्यावर बसून त्रिभुवनातील दैवते दाखविली मागे मच्छिंद्रनाथाचे ज्या दैवतास अनुकूल करून वर मागून घेतले होते त्याच दैवताने जालंधरास वर दिले नंतर जालंदराने बद्रिकाश्रमास जाऊन तेथे बारा वर्ष तप केले व कसोटीस उतरल्यावर सर्व देवांनी माना नंतर आशीर्वाद देऊन ब्रह्मा विष्णू महेश आदी करून सर्व आलेले देव आपापल्या स्थानी संतोष पाहून गेले पुढे बद्रिकाश्रमी बद्रीनाथाने अग्निस व जालंदरनाथास आपल्या जवळ तीन रात्री ठेवून घेतले थे। त्यावेळी सत्य लोकात घडून आलेली विपरीत कथा शंकराने त्यास सांगितली की ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही बारा वर्षांची असता तिचे रूप व अवयवांचा नीटनेटकेपणा पाहून ब्रह्मदेवास कामाने व्याकुळ केले तेव्हा तो अविचारास प्रवृत्त झाला तो तिच्या मागे लागला असता धावताना वीर्यपात झाला तेव्हा वाऱ्याच्या नेटासरसा वीर्यबिंदू हिमालयात हिमाचलाच्या वनात एक हत्ती होता त्याच्या कानात पडला त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार केला या गोष्टीस युगेच्या युगे लोटली तरी तो हत्ती जिवंत होता त्याच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा अवतार जन्म होईल त्यास जालंधराने आपला शिष्य करावा कानापासून जन्म आहे म्हणून कानिफा असे त्याचे नाव पडेल असे शंकराने सांगताच अग्नि म्हणाला तुम्ही ही फारच चमत्कारिक गोष्ट सांगत आहात पण तो हत्ती कोठे आहे हे दाखवून द्यावे एरवी ही गोष्ट फार चांगली झाली की माझ्या मुलास एक पाठबळ झाले याप्रमाणे अग्नीने म्हटल्यानंतर जालंदर व अग्नी यास गजस्थान दाखविण्यासाठी शंकर हिमालयाच्या अरण्यात घेऊन गेले तेथे एका पर्वतावर विशाल हत्ती दिसला तेव्हा शंकराने सांगितले की हा पर्वतासारखा बलाढ्य हत्ती आता मोठे रण माजवीत तर ह्यास आळवण्यासाठी युक्ती करावी तेव्हा धरून म्हटले की महाराज माझ्या मस्तकावर त्याच्या त्याचा चमत्कार आपण आता पाहाल प्रलय काळचा कालही जेरी येऊन उगीच बसेल मग ह्या हत्तीचा काय हिशोब आहे असे म्हणून त्याने झोळीतून चिमुटवर भस्म घेतले व अस्त्राचा मंत्र म्हणून व जे भस्म हत्तीवर टाकले तेव्हा एवढा मोठा बलाढ्य गज पण अगदी नरम पडला मग जवळ एकटा गेला तो अगदी जवळ जाऊन हत्तीस म्हणाला की तुझ्या सारखा धैर्यवान कोणी नाही तुझ्या कारात दिव्य रत्न निर्माण झाले आहे आता हे समर्थ प्रबुद्ध नारायणा तू हत्तीच्या कानात निर्माण झाला आहेस म्हणून तुझे नाव कानिफा असे ठेवले आहेत आता सत्वर बाहेर ये जालिंदराचे वचन ऐकून कानिफा म्हणाला की महाराज गुणधने गुणनिधे स्थिर असावे मग हत्तीच्या कानाच्या भूकाशी येऊन कानिफाने जालंदरास नमस्कार केला त्यावेळी ती सोळा वर्षांची महा तेजस्वी मूर्ती जालंदराने हाताचा आधार देऊन कानातून खाली जमिनीवर घेतली मग त्यास खांद्यावर बसून शंकरापाशी नेले व खाली उतरून शंकरास व अग्नीला नमस्कार करावयास सांगितले हे ऐकून कानिफाने त्यास व नमस्कार केला तेव्हा कानिफास शंकराने प्रेमाने मांडीवर बसविले व त्याचे मुके घेतले पुढे त्यास अनुग्रह देण्याकरिता जालंदराने शंकरास विनंती केली अनुग्रह झाल्यापासून अज्ञानपणाचा मोड व्हायचा नाही असे मनात आणून शंकराने सुचविल्याप्रमाणे गुरुचे स्मरण करून जालंदरनाथाने कानिफाच्या मस्तकावर हात ठेवून कानात मंत्रांचा उपदेश केला तेने करूं त्याचे अज्ञान तत्काळ नाहीसे झाले व चौघेजण बदरिकाश्रमास गेले तेव्हा दत्ताने जे काय दिले ते कानिफास द्यावे असे जालिंदरात सांगून अग्निगुप्त झाला तेथे शंकर सहा महिने पावेतो त्यांना भेटत होते सहा महिन्यात कानिफा सर्व विद्यामध्ये निपुण झाला पण संजीवनी वाताकर्षण ही दोन अस्त्रे मात्र जालंदराने त्यास सांगितली नव्हती कानिफास अस्त्रे दैवते प्रसन्न करून द्यावी म्हणून शंकराने जालंदरात सांगितले मग जालंधराने हात जोडून प्रार्थना केली की के, कानिफा सकल विद्येत निपुण झाला त्यास वर द्यावेत हे ऐकून सर्व दैवते म्हणाली की तुला आम्ही वर वर प्रदान दिले कारण दत्तात्रयाने तुला विद्या शिकविली व अग्नीचीही मीड मल पडली यास्तव त्यांचा शब्द मोडवेना म्हणून तुला वरप्रदान मिळाले पण असे वर, वर वारंवार दुसऱ्यांना देत येत नाही यापुढे तुमचे असंख्य शिष्य होतील तेवढ्यांना कोटवर वर देत बसावे याप्रमाणे बोलून देव विमरात बसून जाऊ लागले त्या युगाने जालंदरास अतिक्रोध आला तो म्हणाला माझा अनादर करून तुम्ही निघून आपापल्या ताने चालले परंतु माझा प्रताप कसा आहे तो अजून पाहिला नाही आताच तुम्हास चमत्कार दाखवितो असे म्हणून त्याने वातास्त्राची योजना केली तेव्हा प्रचंड वारा सुटून विमाने भलतीकडे जाऊ लागली मग त्या त्या दैवतांनी आपापली शस्त्रे सोडली तितक्यांचे जालंधराने निवारण केले परंतु हरिहर दुरून हा चमत्कार पाहत होते जालंदर नासापुढे ना अस्त्राचे काही चालत नाही असे पाहून शस्त्रे घेऊन खाली उतरण्याचा दैवतांनी निश्चय केले त्यात प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा घाट घातला आणि शस्त्रे घेऊन ते महीवर उतरले त्यासमयी जालंधराने कामिनी अस्त्र सोडले तेव्हा हजारो सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या नंतर त्याने कामास्त्राची प्रेरणा केली तेने करून देव कामातूर होऊन त्या स्त्रियांच्या मागे लागले त्याच्यावर स्त्रिया आपले नेत्र कटाक्षपान पान सोडीत होत्याच त्या पुढे पळत व देव त्यांची विनवणी करीत मागून जात असे करीत त्या त्या स्त्रिया झाडावर चढल्या तेव्हा देवही चढले इतक्या स्पर्शास्त्र मंत्र मंत्र म्हणून भस्म फेकताच ते प्रगट होऊन गेले तेव्हा देवांचे पाय झाडावर चिकटले कित्येकांची डोकी खाली व पाय वर अशी दशा होऊन ते लोंबू लागले तेव्हा हरिहर दिसू लागले व आज बरी गंमत पहावयास मिळाली असे ती बोलू लागले इतक्याच स्त्रियांनी सर्वांची वस्त्रे सोडून घेऊ घेऊन त्यास नग्न केले व त्या वस्त्रांचा एक मोठा ढीक केला मग जालंदरनाथाने कानिफास इशाराने सर्व देव उघडे झाल्याचे जाणविले यावरून तो ज्याचे त्यास वस्त्र नेऊ नेसवू लागला आपली अशी दुर्दशा झाल्यामुळे देवांना पश्चाताप होऊन अतिशय दुःख झाले त्यास कानिफा म्हणाला मी गुरुच्या नकळत तुम्हास वस्त्रे नेसवीत आहे पण ही गोष्ट गुरुंना सांगू नका तो दरेक देवास वस्त्र नेसून त्याच्या पाया पडे याप्रमाणे कानिफाची नम्र भक्ती पाहून देव समाधान पावले व त्यांनी प्रसन्न चित्ताने त्यास वर दिले अस्त्रात आम्ही सर्व प्रकार सर्व प्रकारे अनुकूल असल्याचे कबूल केले मग जालंदरनाथाने विभक्त अस्त्र सोडले तेव्हा सर्व देव झाडात चिकडले होते तेथून मुक्त झाले व अस्त्रे भूषणे सावरून जालंदर नाथाजवळ गेले त्यास त्यांनी नमस्कार केला व अस्त्रामध्ये आम्ही स्वतः प्रगट होऊन साक्षात्कार दाखवू असा कानिफात कानिफास वर दिल्याबद्दल कळविले तेव्हा जालंधराने सर्वांत सांगितले की पुढे मी साबरी कवित्व करणार आहे त्यास कृपा करून तुम्ही सर्वांनी साह्य व्हावे त्यास त्यांनी रुकार देऊन वचन दिले व ते सर्व आपापल्या स्थानी गेले नंतर हरिहर जालंदरनाथ व कानिफनाथ ही तीन दिवस तीन दिवस बद्रिकाश्रमात राहिले